नाशिक बाजार समितीत गोंडगावच्या शेतकऱ्यांच्या हस्ते ध्वजारोहण. दि ऑगस्ट पंधरा रोजी स्वातंत्र्य दिनी आशिया खंडातील सर्वात मोठी नाशिक येथील डाळिंब मार्केटमध्ये गोंडगाव, तालुका भडगाव येथील प्रगतिशील शेतकरी समाजसेवक दत्तू मांडोळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले आहे. नाशिकच केडी चौधरी डाळिंबयार्ड नाशिक, पुणे, इंदापूर, राजस्थान, गुजरात या पाच ठिकाणी मोठ्या विक्री करतात. मला तिरंगा फडकवण्याची संधी मिळेल असे शेतकऱ्याने हाताने तिरंगा उत्सव साजरा केला जाईल असे स्वप्नात सुद्धा बघितले नसेल, अशी प्रतिक्रिया शेतकऱ्यांना Divya Maharashtra News कडे व्यक्त केली आहे. डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात पेमेंटच्या अडचणी असतील किंवा माल विक्रीच्या अडचणी येत नाही, मार्केट कमी भाव अधिक हो, पण खऱ्या अर्थाने शेतकऱ्याशी नातं जोडणारे नाशिक बाजार समिती असल्यामुळे मतही शेवटी त्यांनी मांडले. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Gondgaon.
हे व्यापारी नसून यांनी एक एकर शेतीपासून आज दीडशे एकर शेती स्वतःच्या कष्टाने कमवलेली आहे आणि यांना व्यापारामध्ये असताना यांना शेतकऱ्याचीही जाणीव आहे, यांना व्यापाऱ्यांचीही जाणीव आहे. हा देश शेतकऱ्यावर चालतोय, हा देश व्यापाऱ्यावर चालतोय, हा देश कष्टकऱ्यावर चालतोय, हा देश श्रमकऱ्यांवर चालतोय. हा आपला भारत देश आहे. जहा डाल डाल पर सोने की चिड़िया करती थी बसेरा, हो भारत देश था मेरा, हो भारत देश था मेरा. पण मित्रांनो, तुम्ही आपण पाहतोय, मानव ही एकमेव जात आहे, मानव ही एकमेव जात आहे, पण आपला देश जाती जातीमध्ये कुठेतरी तुटवडा होतोय. हा हिंदू आहे, हा मुस्लिम आहे, हा ख्रिश्चन आहे, हा बौद्ध आहे. त्यासाठी ना हिरवा मोठा आहे ना निळा मोठा आहे, ना हिरवा मोठा आहे ना निळा मोठा आहे, ना भगवा मोठा आहे. या देशातल्या नागरिकासाठी सर्वात मोठा तिरंगा आहे. या तिरंग्याच्या छायेखाली या तिरंग्याच्या छायेखाली तुम्ही आम्ही नांदत आहोत. हा देश आपल्याला एकजुटीने ठेवायचा असेल तर आपल्याला कोणत्या जातीचा नको, कोणत्या धर्माचा नको, आपल्याला या देशाचा तिरंगा महत्वाचा आहे. बोला भारत माता की.